मंडळी, तेल लावून डोक्याला मालिश केलं की एकदम शांत, रिलॅक्स वाटतं, पण या प्रकृतीच्या व्यक्तींसाठी ते घातक ठरू शकतं. चला तर मग जाणून घेऊयात कोणासाठी तेल लावणं हे जास्त त्रासदायक ठरू शकतं. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार ज्या व्यक्तीच्या नाकातून, डोळ्यातून सतत पाणी येतं, कानामध्ये पू झाला असेल, अशा व्यक्तींनी डोक्याला तेल लावणं टाळायला हवं, कारण अशा व्यक्तींच्या शरीरातला कफ वाढलेला असतो आणि तेल लावल्याने तो अधिक वाढू शकतो. त्यामुळे हा त्रास असेपर्यंत डोक्याला तेल लावून मालिश करू नका. तसंच ज्या व्यक्तींना आमवाताचा त्रास होतो, म्हणजे अंगावर नेहमीच सूज येत असते, अशा व्यक्तींनी देखील डोक्याला तेल लावून मालिश करणं टाळायला हवं, कारण यामुळे त्यांच्या अंगावरील सूज ही जास्त वाढू शकते. त्यामुळे तुम्हाला त्रास होत असतील तर आधी तुमच्या जवळच्या डॉक्टरांचा तुम्ही सल्ला घ्या आणि त्यांच्या सल्ल्यानुसारच डोक्याला तेल लावायला सुरुवात करा. मग तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि तुम्हाला अजून कोणते टॉपिक ऐकायला आवडत असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि अशाच हेल्थ रिलेटेड अपडेट्ससाठी lokmat sakhiला फॉलो करायला विसरू नका.